नमस्कार मित्रांनो मित्रांनो बोरचा हा पूर्ण लॉट विक्रीसाठी आहे एक. यामध्ये मोठी शेळी आहे पलीकडची, सोबत दोन बोकड आहेत एक महिन्याचे. शेळी अर्धा तवर आहे आणि अलीकडच्या दोन पाटी आहेत आठ महिन्याच्या, पस्तीस पस्तीस किलोच्या आसपास वजन आहे. आणि थर्ड जनरेशनचा एक बोकड आहे, पुढे दाखवला जाईल. पत्ता आणि मोबाईल नंबर खाली दिलेला आहे. मोठी शेळी पाहू शकताय, दोन पाटी आठ महिन्याच्या शेळी वेलेली आहे, सोबत दोन बोकड आहेत एक महिन्याचे, दोन पिल्लही पाहू शकता आपण. आणि यानंतर हा समोरचा हा बोकड आहे एक थर्ड जनरेशनचा बोकड आहे हा. वजन अंदाजे चाळीस प्लस किलो, वय आठ महिने. अनुश्री गोट फार्म, गाव जखिणवाडी, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी आहेत. मोबाईल नंबर आहे सत्याहत्तर चौवेचाळीस झिरो चार अकरा अठ्ठेचाळीस. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. धन्यवाद.